आजच्या आपल्या सत्ता वर्तुळाचे मानकरी आहेत माजी आमदार विजयराव जाधव. जाधव साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
विजयराव जाधव जे आहेत तर ते यावेळेस या विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत का?
जे जे मी निश्चित इच्छुक आहे, पक्षाकडे दावेदारी मागितली आहे.
अच्छा, तुमच्यासह भाजपचे जे जुने कार्यकर्ते आहेत, नव्यानं पक्षात आलेले जे काही लोकांमुळे अस्वस्थ आहेत का, असं वाटतं का तुम्हाला? अनंतराव देशमुख यांच्या पक्षप्रवेशावेळी पक्षानं तुम्हाला विश्वासात घेतलं होतं का? रिसोड विधानसभेची सध्याची स्थिती, विकासात्मक स्थिती ज्याला म्हणूयात आपण, काय आहे?
रिसोड मतदारसंघाची विकासात्मक अवस्था ही अतिशय वाईट आहे. सत्तेचा फायदा घेऊन वेगवेगळ्या संस्था स्वतःच्या मुलाबाळांसाठी उभ्या करणं हा माझा उद्देश नाही आहे.
तुम्ही 2019ला मदत केली असती तर भाऊ आमदार झाले असते. काय घडलं होतं नेमकं?
नाही, त्यात दोन गोष्टी आहेत.
पक्षानं जर दुसऱ्याला उमेदवारी दिली तर तुमची काय भूमिका नेमकी याच्यामध्ये असणार आहे?
नाही, मला माझ्या पक्षा नेतृत्वावर पूर्ण विश्वास आहे. मी, भावनाताई गवळी आणि नेरकर साहेब, त्यांचे जे संपर्क नेते होते ते, आणि उद्धव साहेब, आमच्या चौघांची बैठक झाली, मीटिंग झाली.
तर आता आपण रॅपिड प्रश्नांकडे वळूयात, ज्याच्यात दोन शब्द असतील आणि त्याच्यापैकी तुम्हाला एक निवडायचा आहे. पक्ष की अपक्ष? कमळ की धनुष्यबाण? अनंतराव देशमुख की भावना गवळी?
चूज करायचं असेल तर स्वाभाविक.
nitingadkari की देवेंद्र फडणवीस?
नाही नाही नाही, असं तुलना नाही होऊ शकत दोघांमध्ये, पण तरीही.
रिसोड मालेगावच्या राजकारणाचा उलगडा करणारी संपूर्ण मुलाखत बघा लवकरच. प्रायोजक अभि पाटील फोटोग्राफी, वाशिम.